नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. सकाळची वेळ आहे, खूप छान वातावरण आमच्या इकडे तर झालेलं आहे. पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे सगळीकडे हिरवं हिरवं गार झालेलं आहे. तर आता मग लगेच आज शनिवारच आहे, तर मुलांना डब्याला पोहे करून देणार आहे आणि आमच्या यांचा उपवास असतो, तर त्यांनाही खिचडी रात्रीच मी साबुदाणा भिजत घातलेला होता, तर खिचडी करणार आहे आणि मुलांसाठी पोहे करणार. सर्वात पहिल्यांदा एक गरमागरम चहा करून पिणार आहे आणि नंतर मग बाकीचं करणार आहे. नंतर मग आपली सर्व कामे मी करणार आहे. तर इथे बघा, सगळ्यात पहिल्यांदा तर मी चहा करणार आहे. चहा केल्याशिवाय काय मला दुसरं काम सुचत नाही, त्याच्यामुळे सर्वात पहिल्यांदा अगोदर चहा करणार आणि नंतर मग बाकीचं काय असेल ते करणार आहे. तर बाहेर कॉलेजच्या मुली चाललेल्या होत्या, तर माझ्याशी बोलत होत्या, पण बोलत बोलतच त्या पुढे गेल्या, त्याच्यामुळे माझं काम मी कंटिन्यू चालू ठेवलं. तर शेंगदाणे जे आहे ते 1 किलो शेंगदाणे होते, मी रात्रीच भाजून ठेवलेले होते आणि आता थोडेसे मला भाजीला पाहिजे होते म्हणून बारीक करून घेतलं. तेवढं जेवढं लागणार आहे तेवढं बाकीचं ठेवून देणार आहे. तर आमच्या इथे बघा भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट असतंच असतं. म्हणजे आपल्या रोजच्या ज्या भाज्या असतात ना, बटाटा, वांगी, कुठलेही म्हणजे कोबी, भेंडी, तर कुठल्याही भाजीमध्ये आम्ही शेंगदाण्याचं कूट हे वापरतोच वापरतो. म्हणजे आमच्या इथे सगळीकडेच तसं वापरतात. लसूण, खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट आमच्या भाज्यांमध्ये असतंच असतं. तर याच्याशिवाय काय आम्हाला भाजी पूर्ण झाली असं वाटत नाही. तर म्हणून मग मी इथं आता मुलांसाठी पोहे करायचे होते. आज शनिवारच होता, त्यामुळं मुलांना डब्याला पोहेच देणार होते आणि आमच्या यांचा उपवास असतो, तर त्यांना पण खिचडी करणार होते. तर मग अगोदर म्हटलं चला मुलं शाळेत जातील त्याच्या अगोदर आपण अगोदर पोहेच करावेत, म्हणजे मग मुलांचं एकदा झालं का मग मला पण दुसरं काम सुचतं. त्यांचं जोपर्यंत आवरत नाही, ते शाळेत जात नाही तोपर्यंत मला काही सुचतच नाही. त्यांचं आवरून दिलं का मग मला जरा रिलॅक्स वाटतं. तर मग अगोदर मी पोह्याचीच तयारी करत होते. तर मिरच्या ज्या आहेत ते मी जास्त आणलेल्या होत्या, कारण मिरचा पण सगळ्यांनाच घरात खूप आवडतो. लिंबू टाकून मिरचा केलेला खूप आवडतो, त्याच्यामुळं तर पोह्यासाठी मी कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, मिरची सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं होतं. शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहे, त्याच्यामुळे काढून घेतलेले होते. तोपर्यंत तिकडे चहासुद्धा उकळलेला होता. तर चहा पण उकळलेला होता, तर ब्लॅक टीच पहिल्यांदा मी पिते. तर मग म्हटलं चला चहा पिऊन मग नंतर लगेच पोहे करून घ्यावे. आणि इथे आता मी बघा पोहे करायला लागलेले. तर थोडी मोठीच कढई इथं तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, पण छोटीशी कढई आहे ती खरकटी आहे, त्याच्यामुळं मग मी इथं मोठीच कढई वापरलेली. आता ती धुवून घ्यायला मला काही वेळ नव्हता, त्याच्यामुळं इथं मोठीच जरा थोडी मोठीच कढई आहे, पण असू द्या चला, वेळ नव्हता त्याच्यामुळं हे मी ॲडजस्ट केलेलं आहे इथं. तर म्हटलं चला आता पोहे झाल्यानंतर मग परत ना म्हणजे मुलांचं आवरून ते खिचडी करून घ्यायची. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला मी जे व्हिडिओ बनवते त्यातील कोणता कंटेंट जास्त आवडतो ते मला कमेंटमध्ये सांगा. मी त्याच्यावरती जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि मला काय माहीत नव्हतं म्हणजे शेंगदाण्याचं कूट आहे, म्हणजे दुसऱ्या एका भांड्यात होतं, पण मला माहीत नव्हतं, त्यामुळे मी मगाशी थोडं बारीक करून घेतलं आणि आता ते मला सापडल्यामुळे ते पण मी डब्यात भरून ठेवलं. आणि इथं माझं चालू होतं. तर हळूहळू मधनं मी जात होते, आरू वरदला उठवत होते, ते अजून उठले नव्हते, त्यांना उठवायचं पण माझं काम चालू होतं. इकडं पोहे करत करत सारखं त्यांना उठा उठा म्हणावं लागतं, त्याशिवाय काही ते उठत नाहीत लवकर. सकाळची शाळा असली की माझं असंच असतं, इकडे करायचं म्हणजे स्वयंपाक करायचा आणि करत करत त्यांना उठवायचं. तर इथं माझं पोहे तयार झालेलं होतं, तर लगेच डब्यात पण भरून ठेवलं. आता आरू वरद उठून बाहेर गेलेले आहेत, त्यांचं ब्रश वगैरे करायचं चालू आहे. तोपर्यंत इथं मी डबे भरून ठेवले पोहे वगैरे. तर ते आता आंघोळ केल्यानंतर थोडे थोडे पोहे खातील आणि शाळेत जातील. तर इथं पोहे झाले आहेत, आता उरलेले पोहे काढून ठेवते, म्हणजे मग मला नंतर कढई जी आहे ती घासून ठेवायची खिचडीसाठी. तर इथं आरूला वेणी घालायची होती. आज शनिवार असल्यामुळे आज काही शाळेचा ड्रेस घालत नाहीत, आज हाच ड्रेस असतो, म्हणजे व्यायाम वगैरे शाळेत घेतात, त्यांना करता यावा यासाठी हाच ड्रेस घालून जातात दोघेही. पण आरूची वेणी राहिलेली होती, तर म्हटलं चला पोहे झालेत म्हटल्या अगोदर आरूला आवरून तयार करावं. वरदचं काय त्याचं त्यांना आवरलेलं होतं, वरद असा खोडी करत होता कॅमेरासमोर, हे दाखव ते दाखव असं त्याचं चालू होतं आणि तो सुद्धा येत होता अधूनमधून. तर त्याचं आवरून झालेलं होतं, आरूचं फक्त राहिलेलं होतं. तर आरूची पण वेणी वगैरे घालायचं इथं माझं काम चालू होतं. तर सकाळची अशी धावपळ असते, हे करायचं ते करायचं ते करायचं, लगेच वेळ तर पटपट जातो. तर वरदला मी म्हणत होते शांत बस, मोबाईल पडेल. वरद तिथे येऊन त्याचं चालू होतं आपलं कॅमेऱ्यापुढं काय तर करायचं करायचं. दरवाजामुळे असा प्रकाश पडलेला आहे बघा, एकदम असं दरवाजातनं प्रकाश येतो, तो कॅमेरावर पडला, त्याच्यामुळं इथं असं ब्लर दिसतंय. आणि इथं आरूची वेणी पण झाली होती. आरूला सगळं कसं नीटनेटकं लागतं, त्याच्यामुळं तिचा अजून आळस गेलेलाच नव्हता. सकाळची शाळा असली की मुलांचं असंच असतं. आणि नंतर मग शाळा आता तरी 9ला आहे, पहिली शाळा 8ला होती, आता 9ला आहे. 9 ते 12 शाळेचं टायमिंग त्यांचं झालेलं आहे शनिवारचं.
तर आता इथं बघा मी खिचडीसुद्धा करून घेतलेली आहे. तर खिचडी जरा जास्तच मी करते, कारण आरू आणि वरदला पण खिचडी खूप आवडते, त्याच्यामुळे मी खिचडी जरा जास्तच करते. त्यांना म्हणजे दिवसभर खिचडी म्हटलं की त्यांना दुसरं काहीसुद्धा लागत नाही. तर इथं खिचडी पण झालेली. तर इथं बघा आमच्या दारातल्या जास्वंदीला किती फुलं लागलेली आहेत. तरी मी थोडीशी देवपूजेसाठी तोडून आणलेली आहेत आज, तरीसुद्धा इतकी झाडाला आहेत. झाड एकदम लाल खूप छान दिसतं सकाळचं, मस्त असं वातावरण पण असते. तर इथं माझी देवपूजा पण झालेली, फुलं तेवढी व्हायची राहिलेली होती, तर ती फुलंसुद्धा मी इथं देवांना वाहून घेतली. आणि देवपूजा ते केल्यावर खूप प्रसन्न वाटतं खरंच. तर इथं बघा मला फुले आणायला कुठे लांब जावंच लागत नाही, दारातच फुले आहेत, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. रोजच्या रोज मी देवांना फुले वाहते. बघा किती छान असं देव्हारा आता माझा फुलला आहे मस्त असा. मी हा म्हणजे आपण म्हणजे तो फरशीचा देव्हारा करून घेतलेला आहे. तर देवपूजा झाली, स्वयंपाक झाला की लगेच मग मी कपडे पण धुवून घेतले, कारण आमचे शेतातील मोटर चालू होती, त्याच्यामुळे पाईपला पाणी असतं आणि पाईपला पाणी आहे तोपर्यंत कपडे पण धुवून घेतली लगेच. तर कपडे होती बऱ्यापैकी होती, जास्त पण नव्हती, खूप कमी पण नव्हती. तर म्हटलं चला कपडे पण धुवून घेऊया. तर बघा आमच्या दारात असं एवढं मोठं असं पटांगण आहे, खूप मोठं पटांगण आहे, खूप छान मुलांना खेळायला वगैरे खूप जागा आहे, त्यामुळे मुले मनसोक्त खेळतात. आणि कपडे धुतल्यानंतर मग माझे अजून भांडे राहिलेली, भांडे मी किचन वगैरे सर्व काही आवरलेलं होतं. कपडे अगोदर धुतली का मग मला काम झाल्यासारखं वाटतं, म्हणून इथं मी कपडे धुवून घेतले. तर आरू बरंच शाळेचे ड्रेससुद्धा होते, तर आज शनिवार ते घालत नाही, तर आज शनिवारचं म्हणून ते पण धुवून टाकले. आणि नंतर मग भांडे घासून आपलं आहे ते रोजचं रुटीन चालू ठेवायचं. आणि त्यात कसं होतं आहे, पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं मग कपडे सुकत नाहीत, त्याच्यामुळं कपडे धुवायला गडबडच करावी लागते. म्हणजे पाणी जरी नितळलं तरी नंतर मग आत फॅनखाली सुकवता येतात, पण पाणी गळत असलं का सगळ्या घरात चिकचिक होतं, म्हणून कपडे धुवायची पण गडबड. बघा आभाळ असं म्हणजे ढगाळ वातावरणच आहे आणि वारं सुटले बघा आज आमच्या इकडं, पण वातावरण ढगाळच आहे, थोडं थोडं अधूनमधून पावसाच्या झडी येत आहेत, त्याच्यामुळं मग कपडे धुवून घेतले की माझं काम होईल. आरूवरच शाळेत गेलेले आहेत, माझं स्वयंपाक आज तर झालेला आहे, नंतर बघू आता थोड्या वेळानंतर. मग मुलं शाळेत गेली, यांचा तर उपवासच आहे, राहिलं कोण मी आणि माझ्या सासूबाई. तर त्यांना सासूबाईंना पण पोहे खूप आवडतात आणि खिचडी पण आवडते, दोन्ही पण त्यांचे आवडते पदार्थ आहेत. त्यामुळे त्या स्वतःच म्हणतात शनिवारचं माझं काय दुसरा स्वयंपाक करत जाऊ नको. तर इथं माझे कपडे सर्व सुकवून झालेली होती. आणि चला तर मग तर मैत्रिणींनो, खूप दिवस झालं म्हणजे मी ब्लॉगचे पण आणि स्टिचिंगचे पण कुठलेच व्हिडिओ अपलोड केले नव्हते. जवळजवळ 4-5 दिवस झालं. तर कारणही तसंच होतं, त्याच्यामुळं नाही अपलोड करता आलं, कारण मला शूट करायलाच वेळ मिळत नव्हता. खूप सारं काम होतं. तर त्याचं कारण असं होतं की बघा, कोरोना आलेला होता बघा, त्यावेळी माझ्या सासऱ्यांचं अचानक असं दुःखद निधन झालेलं होतं. तर त्यांचं म्हणजे 24 तारखेला बुधवारी बघा दुसरं श्राद्ध झालं. तर त्याचीच तयारी ती खूप होती. आणि कसं झालं होतं, अचानकच सासरे जे आहेत ना ते चांगले होते, तर ठणठणीत होते. अचानकच त्यांची तब्येत बिघडली आणि एक 8 दिवसातच सासरे वारले. त्यामुळे आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. जे नको व्हायला हवं होतं ते झालेलं होतं. त्यामुळे आणि तो दिवस आम्ही अजूनही विसरू शकत नाही. कारण कसं झालं होतं, एक 4-5 दिवस आधी म्हणजे एक्सपायर व्हायच्या 4-5 दिवसच आधी त्यांना काही त्रास होत नव्हता, काही नव्हतं. फक्त काय झालं होतं, त्यांना जेवण जायचं कमी आलं होतं आणि त्यांच्या जे पायावर म्हणजे वरती काहीच नव्हतं, फक्त म्हणजे पायापासून अशी वरती सूज रोज म्हणजे वाढत चाललेली होती. तर आमच्या सासऱ्यांचा स्वभाव असा होता की त्यांना दवाखान्यात जायचं म्हणजे कधीच नसायचं. ते कधीच दवाखान्यात म्हणून कधीच जात नव्हते. जसं माझं लग्न झालं तसं त्यांनी कधी इंजेक्शन केले हे सुद्धा मला माहीत नाही. ते कधीच दवाखान्यात जात नव्हते. पाहिजे तितक्या गोळ्या घरी आणून खात होते. आम्ही त्यांना किती समजावून सांगत होतो की तुम्ही गोळ्या खाऊ नका, ते शरीराला चांगलं नाही, पण ते दवाखान्यात कधी जात नसत, कायम गोळ्या आणून खात असत. तर असंच काहीसं झालं की मग सूज जी आहे ती वाढत चालली होती. त्यांचं जे शरीर जे आहे ते थोडं थोडं काळं पडत होतं. त्यांना किती आम्ही विनवण्या करत होतो की चला दवाखान्यात आपण दाखवूया, पण ते काही आले नाहीत. शेवटी खूपच जास्त झालं, त्यांना जेवण काहीच जात नव्हतं, सूज पण वाढायला लागलेली होती. तर मग म्हणजे यांनी मी सासूबाई यांनी विचार केला की नाही, आता यांना काहीही करून दवाखान्यात नेलंच पाहिजे. म्हणून आम्ही जबरदस्तीने गाडी केली आणि त्याच्यामध्ये त्यांना नेलं. जाताना ते चालत आणि म्हणतच होते की मला दवाखान्यात काय नको, मला ॲडमिट करून घेतलं का मला ते सहन होत नाही. पण आपल्याला शेवटी वाटतंच ना की काहीतरी इलाज होईल, काहीतरी होईल. म्हणून आम्ही नंतर त्यांना तसंच जबरदस्तीनं दवाखान्यात नेलं. तिथे नेल्यावर त्यांच्या सगळ्या टेस्ट वगैरे केल्या, तर त्यांचा BP खूपच लो झालेला होता. म्हणजे ते घाबरलेले होते, जातानाच खूप घाबरलेले होते. त्यांना दवाखान्यात जायला नको होतं, पण आपल्याला वाटतंच ना की काहीतरी इलाज होईल, म्हणून आम्ही नेलेलं होतं. खूप घाबरलेले होते BP पण डॉक्टर खूप त्यांना समजावून सांगत होते की तुम्ही घाबरू नका, फक्त आम्हाला आमच्या ट्रीटमेंट करू द्या. तर त्यांना त्यांच्या ट्रीटमेंट चालू केलेल्या होत्या, म्हणजे ECG वगैरे सर्व काही, रक्त लघवी सगळं असं चेकिंगला घेतलेलं होतं. लगेच तातडीनं असं सगळ्या ट्रीटमेंट जे आहे ते डॉक्टरांनी चालू केलेल्या होत्या. पण शेवटी काही म्हणजे वरती देवाच्या हातात सगळं असतं. खूप सारे प्रयत्न केलेले होते. नंतर शनिवार होता बघा त्या दिवशी आणि ज्या दिवशी त्यांनी ॲडमिट केलं म्हणजे दुपारी ॲडमिट केलेलं होतं 2च्या दरम्यान आणि नंतर त्याच दिवशी 10, 10:15च्या दरम्यान ते एक्सपायर झाले. तर खूप वाईट वाटलेलं होतं आम्हाला. मी घरी मी आणि माझे सासूबाई एवढेच होतो, पण आम्हाला माहीत नव्हतं की तिथे काय झालेलं आहे ते. ते आम्हाला कोणाला सांगितलं नव्हतं, कारण रात्रीची वेळ होती, पाऊस पडत होता आणि एवढ्या रात्रीचं नातेवाईक कोण येऊ शकणार नाही. त्याच्यामुळं बाहेर शेजारी पाजारी सगळ्यांना माहिती होतं, फक्त आम्हाला तेवढं माहीत नव्हतं, कारण आमच्याबरोबर पण कोण नव्हतं, आम्ही दोघीच होतो आणि वरदारू पण खूप छोटी होती, त्याच्यामुळे आम्हाला काही सांगितलेलं नव्हतं. आणि मग यांना फोन केला तर हे म्हणायचे की आहेत, बरे आहेत, ट्रीटमेंट चालू आहे, बघू फरक पडतोय असं सांगत होते. कोणी आम्हाला खरं काही सांगितलेलं नव्हतं. आणि नंतर मग सकाळी पण आम्ही डेली असं रोजच्याप्रमाणे उठून आमचं सर्व कामे म्हणजे झाडलोट वगैरे जे असतं, पाणी गरम करायला ठेवलं होतं सासूबाईंनी, मी झाडलोट करत होते, असं सगळं चालू होतं. आणि नंतर मग कसं असतं इथं म्हणजे आमच्या इकडं गावाकडं कसं असतं, जर कोणी एखादी व्यक्ती ज्या घरात एक्सपायर होते त्या घरात चूल पेटवायची नसते, म्हणजे माती झाल्याशिवाय चूल पेटवायची नसते, तर असं असतं. तर मग माझ्या सासूबाई जे आहेत त्या चूल पेटवत होत्या आणि मग आमच्या शेजारीच एक मामी आहे, त्यांना ते दिसलं, तर आम्हाला चूल काही त्यांना पेटवू द्यायची नव्हती. मग त्यावेळेस मग त्या तरी 6:15 वाजलेले बघा त्यावेळी. तर त्यावेळी त्या आल्या आणि त्यांनी त्यावेळेस आम्हाला सांगितलं की असं असं झालं आहे, तुम्ही असं काही करू नका. तर खूप वाईट वाटलं, अचानक असं काय झालं की मामा जाताना तर चांगले गेलेले होते आणि मग असं काय झालं की एकदम असं हीच बातमी आम्हाला दोघींना तर काही खूप कळेना. आमच्या आवाजामुळे ते सगळे असे शेजारी पाजारी गोळा झाले, सगळे भावकीतले जे लोक आहेत ते सगळे गोळा झाले. तर त्यांना अगोदरच माहिती होतं, रात्रीच माहिती होतं, फक्त आम्हाला माहीत नव्हतं. पण खूप वाईट वाटलं. आणि झालं होतं असं की त्यावेळेस कोरोनाचं वातावरण होतं आणि सगळीकडे कसं कोरोनाचीच भीती होती मनामध्ये. तर आमच्या सासऱ्यांचं सुद्धा कुठेतरी असं कोरोनाचं त्यांनीसुद्धा भीती घेतलेली होती मनात, त्यांनासुद्धा खूप भीती वाटत होती. त्याच्यामुळे ते दवाखान्यात जायलासुद्धा नको म्हणत होते, म्हणजे कोरोना लगेच होतो ते ते तर कुठेतरी त्यांना कोरोनाची सुद्धा भीती वाटत होती, हे नक्की होतं. आणि त्याच्यामुळे त्यांनी बाहेरच्या भाज्या वगैरे काहीही खात नव्हते, फक्त डाळी ज्या आहेत त्याच्याच भाज्या वगैरे खात होते. तर असं झालं. आणि बघा बघता बघता 2 वर्ष पूर्ण झाली सासऱ्यांना तर त्यांचं दुसरं श्राद्ध होतं, तर त्याची खूप सारी तयारी होती. आणि यांना पण मग दुकान सांभाळत आणि बाकीची सगळी तयारी करायची होती, कारण दिवसभर दुकान तर बंद ठेवून चालत नाही तयारीसाठी. मग ते सकाळी संध्याकाळी जेवढी काही तयारी होईल तेवढी करत होते. आणि मी सुद्धा मग स्टिचिंगचं काम जे आहे ते थोडंसं बंदच केलेलं होतं आणि त्याच्यामुळे मग मला व्हिडिओ शूट पण करता आले नाहीत आणि अपलोड पण करता आले नाहीत. आमच्या इथं श्राद्धाचा वगैरे कार्यक्रम खूप मोठा असतो, तर तुम्हाला ते दाखवता आलं नाही त्याबद्दल क्षमा मागते. आणि कसा वाटला व्हिडिओ, आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.